चोवीस सेंटीमीटर परिमिती असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी किती? कशाची लांबी विचारलेली आहे? तर कर्णाची लांबी विचारलेली आहे आणि परिमिती दिलेली आहे चोवीस सेंटीमीटर. चौरसाच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात. चौरसाची परिमिती, त्याचा फॉर्म्युला आहे चार गुणिले बाजू, चार गुणिले बाजू आणि परिमिती दिलेली आहे आपल्याला चोवीस सेंटीमीटर, म्हणून बाजू बरोबर चोवीस भागिले चार म्हणजे सहा. म्हणजे या ठिकाणी चौरसाची एक बाजू आलेली आहे सहा सेंटीमीटर, म्हणून चौरसाच्या सर्व बाजू असणार आहेत सहा सेंटीमीटर. आता आपल्याला चौरसाचा कर्ण याची लांबी विचारलेली आहे. तर या ठिकाणी ए, बी आणि सी हा एक त्रिकोण तयार झाला आहे. त्याच्यामध्ये कोन ए बी सी हा काटकोन आहे, त्यामुळे काटकोन त्रिकोणाच्या पायथागोरसच्या नियमानुसार ए सी जो या त्रिकोणाचा कर्ण आहे त्याचा वर्ग बरोबर ए बी चा वर्ग अधिक बी सी चा वर्ग असा पायथागोरसचा नियम आहे. त्यानुसार ए सी ची लांबी आपल्याला काढायची आहे. तर ए सी वर्ग बरोबर ए बी चा वर्ग म्हणजे सहाचा वर्ग आणि बी सी चा वर्ग म्हणजे सहाचाच वर्ग. तर ए सी चा वर्ग याचे उत्तर येईल छत्तीस अधिक छत्तीस बरोबर बहात्तर. ए सी जो या त्रिकोणाचा कर्ण आहे त्याचा वर्ग बरोबर ए बी, म्हणून ए सी ची व्हॅल्यू येईल वर्गमुळात बहात्तर. वर्गमुळात बहात्तर ची आपण फोड करू शकतो, छत्तीस गुणिले दोन आणि छत्तीस वर्गमुळाच्या बाहेर आल्यानंतर त्याचे होतील सहा गुणिले वर्गमुळात दोन. म्हणून योग्य उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, सहा वर्गमुळात दोन सेंटीमीटर ही आहे कर्णाची लांबी.